मित्रांनो, पाहू शकता हा जो साप आहे तो साप आपण आता या ठिकाणावरनं काढून आता त्याला आपण कटर मशीननं कट करून त्याला काढावं लागणार आहे. मित्रांनो, त्याला जर आपण आता ओढून काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला इजा व्हायला लागली. तुम्ही पाहू शकता इथं त्याला इजा होते, त्याच्यामुळे आपण कटर मशीननं कट करून आता ह्या सापाला आपण या पाईपातून बाहेर काढणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण त्याला ग्राइंडर मशीननं कट करणार आहोत.
निघाना दोन तास झाला आपल्याला.
काय नाही, तुझी काय गाठ पडली नाही.
आता मोटर चालू
मी तुला सांगितलं तिकडे जाऊ नको म्हणलं, तुझी डोक्याला लागतंय बघ म्हणलं.
त्याने तर कुठं काय म्हणतोय, त्याची गाठ पडली.
सगळा पारा काल बघितला काय नाही.
या की गँड.
पाणी घे, पाणी पाणी. थांबा थांबा, एक मिनिट, थांबा एक.
बस करा.
पाणी पाहिजे रे अक्षय.
थांब जरा आता.
थोडं तिथं नेऊन कट करावं चिमटा.
हो, ही ते झालंय बघ. हो, ही बघ शिनके कट होते आता कट.
तिथंच कट करावं लागतं आई.
चिमटा बस.
चिमटा बसेल त्याला, दुसरं काय नाही.
नाही नाही,
त्याला साफ धरा जरा.
थांबा थांबा, एक दाबू नको, दाबू नको, थांबा. साप धरलेला
चिमटा बसून वाटतो बघा.
नाही. नाही नाही, बस चिमटा साप इकडे गेलेला आहे. ही पाईप वेगळा होते. थांब जरा एक मिनिट, बघू दे मला.
या नाही होणार एवढ्या चिमटा.
करायचा दवाखाना त्याचा.
घ्या
पावा.
पाणी, घ्या बरं एक बादली.
कवड्या पाहिजे.
दोन हा
ते आपलं काढून ढकलून झालं का ते?
नाही, ती पुढं बाहेर आतमध्ये येण्यासाठी जडपड केलेली होते त्याच.
विचार नाही ना
नाही नाही, बिनविषारी.
तुम्ही ते बघू.
हो, काय काय नाही होत एवढं, होऊन जाते.
नाही, ते काढणी वरण्याची हे निघाले.
जरा जखम थोडी वरची काठी नाही जाय. चावत नाही.
त्या हातात घ्या की दोन, त्यांच्या हातात दाखवा दोन.
नाही काय घ्या की चावत
फोटो काढू तुमचा.
नाही, मला नाही चावत.
तर मित्रांनो, आता हा जो साप आहे हा धुळनागिण जातीचा साप आहे. इंग्लिशमध्ये याला रेसर असं म्हणतात. हा जो साप आहे तो बार्शीपासून एक चार पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या सौंदर्य या गावात आपण आत्ता रेस्क्यू केलेला आहे. तर जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आहे मित्रांनो, हा साप पाईपामध्ये अडकलेला होता कोट्यामध्ये एका शेतकऱ्याच्या, आणि बहुतेक करून तो पाल वगैरे याच्या शोधात हा साप त्या पाईपामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, पण तो अडकून बसला होता. त्या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार हा जो साप आहे मित्रांनो, काल सकाळपासून तिथं त्याच्यात अडकून बसला होता. आणि हा साप आता आपण पूर्णतः हा जो साप आहे याला थोडीशी जखम झालेली आहे मित्रांनो इथं, पण एवढी काय जास्त जखम नसल्यामुळे याला आपण लगेचच सोडून देणंच योग्य आहे, म्हणून आपण आता याला रिलीज करायला आलेलो आहे मित्रांनो. आता आपण याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊया.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सापांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.